प्रत्यक्ष आपण महिला वर्गाचं माहिती करून घेऊया. आजी, नाव सांगा तुमचं, किती वय सांगा.
माझं वय नव्वद.
नव्वद?
हा.
अरे बाप रे, बर ठीक आहे.
नव्वद बी प पाच कमी नाही तर शंभरच्या वर बी पाच झाला असेल.
बर बर, नाव सांगा आपले.
एस टीच ब आता तिकीट नाही, काय नाही.
एस टीचं तिकीट वगैरे नाही, म्हणजे हे ओळखून घ्यायचं आपण. हे नव्वदीकडे सरकले सीट आहे, पण अजून जोपर्यंत हातपाय चालतात तो त्यांचा मनोदय आहे की काम करत राहणे, कुणालाही बोज व्हायचं नाही.
होय.
धन्यवाद आजी. हा, जरा तुमचं नाव सांगा.
माझं नाव इंदुबाई.
बरं, सगळं नाव सांगा की.
इंदुबाई बाळू खांडेकर वडिलाचं नाव.
Okay okay okay, thank you आजी. आजी, तुमचं नाव सांगा.
अनुसया किसन कोळेकर.
मोठ्याने सांगा.
अनुसया किसन कोळेकर.
ओके, आपलं वय काय आहे सर्वसाधारण?
वय आता काय माझ्या ध्यानात नाही.
माहीत नाही बघा, म्हणजे तुम्ही शाळेला गेलेलं दिसताय सा, होय की नाही? नाही बरं, असू दे, ठीक आहे, असू दे, आप आपल्या परिस्थितीनुसार असते.
नाही. नाही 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 शाळा.
ठीक आहे. बघा, ह्या देखील आजी हे कामकाज करत आहेत, आपल्या कुटुंबाला हातभार लावत आहेत, आपला बोज कुणालाही होऊन देत नाही. त्याबद्दल मी आवडी चॅनलच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो.
जगन्नाथ खांडेकर.
परत एकदा सांगा.
मालन जगन्नाथ खांडेकर.
ओके, हा, गाव कुठलं?
कारंदवाडी.
हा बघा, ह्या ग्रुपचं ह्या मुकादम आहेत आणि बबलूची मम्मी ना.
हां.
हां, ठीक आहे, धन्यवाद तुम्हाला.
हां, होय.
बांगला बांगला.
सुमन भगवान कदम.
जरा जरा थांबा, जरा थांबा. तुम्ही कसं भांगलताय, आमचं पीक काढताय का तण काढताय हे जरा मला बघून दे. हां, अशा प्रकारे लक्षपूर्वक हे कामकाज सुरू आहे. बर मॅडम, आपलं नाव सांगा हो, इकडे जरा पहा.
लक्ष्मी.
लक्ष्मी राजेंद्र कचरे.
ठीक आहे. हां, तर आपलं नाव सांगा.
सुमन भगवान कदम.
ओके, धन्यवाद. जरा जरा थांबा. अशा प्रकारे कसली भाजी म्हणायची ही?
तांदळ घोळ.
तांद घोळ काय?
हम्म.
हां, बघा, अनेक प्रकारचं तण ह्या शेतीमध्ये येतं. तण खाई धन, यासाठी ह्या तणाचा बिमोड होत नाही, पण कमी करण्याचा प्रयत्न हा शेतकरी राजा करत आहे. बरं मावशी, छान भांगलता तुम्ही, कुठल्याही मुख्य पिकाला तुम्ही इजा करत नाही. हा, मुळासकट शक्यतो काढा, मुळं ठेवू नका. हा, जरा नाव सांगा आपलं.
विजया बाळासो जाधव.
इकडे इकडे इकडे, हा, परत सांगा.
विजया बाळासो जाधव.
ओके, आपलं वय काय? एक सत्तरच्या पुढं?
I I I I I पन्नास आहे.
पन्नास आहे? मग असू, मग मग काम करा तुम्ही.
होय.
हा, ओके ओके. नाव सांगा आजी. इकडे इकडे बघा जरा, येऊन येऊन व्यवस्थित. हा, मोठ्यानं नाव सांगा. नाव ठेवलं नाही काय?
ठेवलं की ठेवलं बिन नाव त्याचं.
मग नाव सांगा की, आमच्या आवडी चॅनलला नाव कळू दे.
सुशीला विष्णू कांबरे.
ओके, आजी वय काय हो आपलं?
सत्तर.
सत्तर. ठीक आहे. बघा, आजी सत्तर वयाचे असून देखील शेतात कामकाज करतात. आपला बोज आपल्या बाळांना, लेकरांना, सुनांना नको, उलट त्यांच्याच प्रपंचाला हातभार लावण्यासाठी स्वतः हे काबाड कष्ट करायसाठी असल्या उन्हामध्ये आलेले आहेत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
पहा, तणकट जर जास्त असेल तर एकमेकीला आडवं जाऊन त्या म महिलेला पुढं वाढण्याचं काम करतात. सर्वजण समान पाती लावतात. नाही माझं झालं म्हणून बाजूला बसले असं नाही, कारण ग्रुप यालाच म्हणतात युनिटी, की एकमेकाला सहाय्य करून कामकाज चांगल्या प्रकारे करणं हा त्यांचा हेतू आहे. कुठल्याही प्रकारचा भांडणतंटा नाही. बघा, अशा पद्धतीनं जर जास्त तण असेल तर एकमेकीला मदत करतात. हा, नाव सांगा. इकडे इकडे बघा, इकडे. हा, अहो कामं पुन्हा करा. हा, मी तर मोबाईल सुरू आहे.
सुनंदा शामराव गुनके.
ओके, गाव कुठलं?
कारंजवाडी.
बर, आता काय जरा तोंडात काही दात दिसत नाहीत, काय वय आहे आपलं?
काय ध्यानात नाही हो.
अरे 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 अरे, हा ठीक आहे. बघा, ह्यांची शाळा खूप खूप झालेली आहे, त्यामुळे ते वय विसरलेले आहेत. हा, लक्ष ठेवा, वयस्कर लोक देखील हातपाय चालवतात, आपला बोज कुणालाही होत नाहीत.
शाळा शिकलेलं बी नाही काय करायचं.
आणि एकदा धरणीला पडलं तर अवसान संपलं आणि मग लोकांना, आपल्याच लोकांना म्हातारे म्हातारी नकोसं वाटतं, पर तसं नाही आहे बाळांनो. आजपर्यंत तुमच्यासाठी त्यांनी खूप कष्ट केलेलं आहे आणि त्यांना सांभाळणं हे तुमचं कर्तव्य आहे. कुणीही कुणाची चेष्टा करू नका. दिवस राहत नाहीत, प्रत्येकाला वेळ येते, प्रत्येकाच्या नशिबाप्रमाणे कामकाज सुरू असतं. हर काम अपनी जगश्रेष्ठ होत आहे. बघा, सूर्यवंशी मॅडमने सांगितलंय मुलांना की आईवडिलांना सांभाळा.
सांभाळा, त्यांची पुण्य काहीतरी लाभल तुमच्या जन्मात.
अहो, आईवडिलांचा आशीर्वाद आहे तर सगळं आहे. नाही नाही पैसा अडका बिडका असलं काही नाही.
अहो, एक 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 मुलं आता काय म्हणते, ती आई वडिलांना घराच्या बाहेर काढतात आणि राणीला घेऊन गादीवर मजा मारत्यात.
हा, ते बी म्हातार होणार आहे, राणी बिन तेव बी.
नाही
ते पण
हा, ते
होत गुरु ते होत नाही ते म्हातारे.
म्हातार होणार नाही.
नाही होत नाहीत.
नाहीत होत.
अरे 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 अरे, मग अवघड आहे.
ते म्हातारे होत नाहीत हो.
त्याचे आयुष्य त्यासनी काय वाटतंय,
हा
त्यांच्याला आता तरुण
आम्ही असं तरुण राहणार.
बघा, ह्या तरुण पिढीला वाटतंय आम्ही म्हातार होणार नाही. मर्दानो आणि मर्दानीनो लक्ष ठेवा, पिकलेलं पान कधीतरी हिरवं होणार आहे.
सासू सासऱ्याला सांभाळा,
हा, सगळे म्हातारे होणार आहेत, सगळेच खांद्यावरनं जाणार आहेत.
सासू सासऱ्याचा आशीर्वाद घ्या,
तर एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे आईवडिलांची सेवा करा, त्यांचे शुभाशीर्वाद.
म्हणूनच बाळूमामाला वाकणूक दिले बघा, नऊ लाख बांगडे फुटल म्हणून त्याने कृष्णाकाठी होय दिले नाही.
हा, सांगायचं तात्पर्य म्हणजे मला माझ्या आईवडिलांची सेवा घडली आणि त्या सेवेचं, त्या शुभाशीर्वादाचं हे आवडीचा परिसर, आवडीचा पॅलेस हे त्यांच्या शुभाशीर्वादाचं फळ आहे.
पुण्य मिळाले.
एकंदरीत आईवडिलांची सेवा घडली यात मी समाधान मानतो.
आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांचा चार शब्द माना.
कारंदवाडी गावी असताना मी स्वतः माझी दोन मुलं आणि माझे शंभर वर्षाचे वडील या चौघांचा स्वयंपाक पाणी करून ह्या शेताकडे, नवीनच शेत असल्यामुळे जरा येत होतो. म्हणजे मी देखील आईवडिलांची सेवा केलेली आहे. कसं आहे, भाऊबंदकीमध्ये नोकरदारांचं वाईट वाटतं, हां हा बाहेर गेलेला आहे, ह काही चैनीत आहे.
तसं सगळ्यांनी करा.
आणि मी बदलून इकडे गावी आल्याबरोबर माझ्या भावकीनं आईवडील माझ्या गळ्यात मारले. आईवडिलांना सांगितलं, आई आबा म्हशीची शिंग म्हशीला जड नसतात. कामाला लागलो, आईला सांगितलं, आई जोपर्यंत होतंय तोपर्यंत कर, फक्त तू स्वयंपाकच कर, बाकी काय करू नको. आणि ज्यावेळेला तुला होत नाही त्यावेळेला मी करून घालतो. तर त्यांच्या वचनाप्रमाणे मी देखील त्यांना चांगल्या प्रकारे सांभाळलेलं आहे, औषध पाणी केलेलं आहे आणि त्यांच्याच ह्या शुभ आशीर्वादाचं फळ म्हणून हे आवडी पॅलेस डामडौलानं उभा आहे. हे शिवार हिरवगार तुम्हाला दिसत आहे. सर्वांनाच विनंती आहे या तरुण पिढीला, आई.